एक आज इथं बिर्याणीचा बेत केलेला आहे आणि ही बिर्याणी माझी मुलगी बनवते, कारण आज माझा भाचा येणार आहे जेवण करायला, त्याच्यासाठी हा बेत केलेला आहे. मला म्हणावी तेवढी बिर्याणी चांगली येत नाही बनवायला.
आणि इकडे मटण, शेपू मटण फ्राय चालू आहे.
हे बघा, इथं कांदे चिरून घेतलेले आहेत, इथं ही कोथिंबीर आहे आणि हे बघा इथं आहे मटण.
नाही नाही, शेपू मटणसाठी.
हा कांदा आणि टमाटर फ्राय केले जाते, कारण थोडं मटण पण फ्राय करायचं चालू आहे.
मीठ मी टाकलंय ना ऑलरेडी.
इकडं गरम पाण्यामध्ये तांदूळ उकडायला टाकलेत, ते 5-10 मिनिट उकडून परत खाली उतरवायचे. ही तयारी आहे मटण फ्रायची, कारण माझ्या नातीला मटण फ्राय आवडते म्हणून थोडंसं मटण फ्राय पण केलेलं आहे. हे बघा किती सुंदर केले बघा. त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं मटणाचाच रस्सा म्हणजे फिक्का, आणि ही त्याच्यामध्ये टाकली थोडीशी शेपूची भाजी, कारण भाजी थोडीशी टाकून केलं फ्राय की खूप छान लागते.
मटणाचंच पाणी. अजून थोडी शेपू टाकू ना.
थोडी टाकी काय जिरून जाते, टाक सगळेच.
नाही, ते बारीक नाही. ह्याला थोडंसं वाफेवर ठेवू.
तुम्ही पण अशी थोडीशी शेपूची भाजी टाकून मटण फ्राय करून बघा, खूप टेस्टी आणि छान लागते, काहीतरी वेगळेपणा. इकडं बघा मी आत्ताच मटणाची भाजी करून तयार केलेली आहे. बघा ही तरी किती छान आली.
हो का, खूप छान अशी तर्री आलेली आहे आणि एवढी टेस्टी आहे. ही घरचा मसाला वाटलेला आहे मी, त्याच्यामुळे त्याची टेस्ट वेगळीच आहे, खूप सुंदर. हे बघा, इकडे मी भाकरीसुद्धा करून तयार केलेल्या आहेत. हे बघा, आमच्याकडे अशा मोठ्या मोठ्या भाकरी करतात आणि अशा भाकरी खाल्ल्याशिवाय आमचं पोट भरत नाही. पांढऱ्या शुभ्र भाकरी कशा झाल्यात बघा, किती सुंदर. हे बघा, आता हे मटण फ्राय रेडी झालेलं आहे. आता दुसरी स्टेप आहे बिर्याणीची. बिर्याणी करायची आता. भाकरी झाल्या, मटणाची भाजी झाली, हे मटण फ्राय झालं आणि आता बिर्याणी चालू आहे. हे बघा, हे बिर्याणी करण्यासाठी कांदे कट करायला चालू आहे. लागेल हळूहळू.
त्याचा फुल करते गॅस. आपला तांदूळ बहुतेक, ओ लायटर गेला पाण्यात, शिजलेला असावा. एक 5 मिनिटं याला शिजवते अजून. झालं लास्ट कांदा. एक मिनिट मम्मी, इथे टमाटे ठेवले होते, अजून एक टमाटे घेते मी.
त्याच्यामध्ये फोडणीला थोडंसं तूप टाकलं, नंतर हिरव्या मिरच्या टाकल्या आणि बघा हा कांदा टाकला.
हे उकडून घेतलेल्या तांदळाचं पाणी काढायला चालू आहे.
माझी फ्लॅश होत नाही इथंच 7:45 वाजले.
हे आता टाकलं टमाटर. त्याच्यावर टाकली थोडी कोथिंबीर आणि पुदिना.
पुदिना फक्त फ्लेवर.
त्याचा चांगला सुगंध यावा, फ्लेवर यावा म्हणून हे कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे.
मीठ टाकलं होतं काय मग ह्याच्यात? ह्याच्यात पण टाकायचं.
हे आहे धने पावडर. हे टाकली धने पावडर
थोडा बिर्याणी गरम मसाला.
आणि हा गरम मसाला.
एक मिनिट, मला इथं
हे बघा, आता टाकलं हे चिकन.
हे मॅरिनेशन झालंय 2 तास.
2 तास ठेवलं होतं मॅरिनेशनसाठी.
मस्त. थोडंसं वाफ वगैरे घेऊ आपण.
पकड घे ना ते थोडं.
आता हे टाकतो थोडंसं पाणी. हे रस्सा, आळणी रस्सा.
हा आणि रस्सा टाकला थोडा.
मॅरिनेशन जरी केलं असेल तरी थोडंसं
थोडंसं शिजावं लागते ना त्याला, नाहीतर मग कच्चं लागते.
उकडून घेतो आम्ही. तर हे बघा, मॅरिनेशन केलं तर आहे हे बघा, चांगलं मॅरिनेशन झालं आहे बघा. पण थोडंसं वाफेवर ठेवायचं. कुठे गेलं?
थोडंसं त्याला शिजू दिले की थोडी चव लागते वेगळी चांगली.
थोडंसं शिजवलं. अगं बाई, एक मिनिट.
हे बघ, आता बिर्याणीमध्ये तांदूळ टाकले, त्याला 10-15 मिनिट लागतील.
आपलं वाफेवर ठेवायचं.
थोडंसं एक 10 मिनिट बी वाफेवर ठेवलं तर रेडी होते. आणि ही वरी डेकोरेशनसाठी कोथिंबीर टाकली चालली.
थोडं तूप टाकते एक चमचा.
नको, घसा बिसा बसू.
एवढं ह्याचं तरी चमच्याचं तरी.
जेवण करण्यासाठी माझा भाचा खूप उशीर आला आणि आत्ताच एवढ्यातच तो जेवण करून गेला. पुढचा जेवण करायला व्हिडिओ दाखवायचा तर त्यानं म्हणला की आता व्हिडिओ वगैरे करत बसू नका आत्या, मला उशीर होतो आहे आणि मला लवकर घरी जायचं काम आहे, म्हणून मी तुम्हाला जेवण करायला व्हिडिओ दाखवला नाही. त्याला पाठवूनच मी आता घरामध्ये आले. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.